नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत फ्रीजमध्ये कोणते पदार्थ ठेवू नयेत जे आरोग्यासाठी अत्यंत अपायकारक ठरू शकतात. नेमकी फ्रीजमध्ये आणि पदार्थामध्ये कोणती प्रक्रिया होते हे सगळं अगदी सोप्या भाषेत आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला वाटतं फ्रीजमध्ये ठेवलं की काहीही टिकतं आणि सुरक्षित राहतं. आपण दररोज घरात जे अन्न उरतं, कापलेले फळे, भाजीपाला, दूध सगळं पटकन थेट फ्रीजमध्ये ठेवून देतो. पण तुम्हाला माहिती आहे का, काही पदार्थ असे आहे जे फ्रीजमध्ये ठेवताक्षणी धोकादायक बनतात. त्यांची चव खराब होते, पोषणमूल्य संपतं आणि काही तर विषारी सुद्धा होतात. प्रथम आपण बघू मग नेमकं होते काय या फ्रीजमध्ये. फ्रीज म्हणजे फक्त थंड ठेवायचे मशीन आहे आणि सगळ्या पदार्थांना थंडी सहन होत नाही. काहींमध्ये थंडी लागली की त्यांचा पोत बदलतो, पाण्यातील अणू गोठतात, ऑक्सिडेशनची प्रक्रिया वाढते, फंगल आणि बुरशीची वाढ होते, पोषणमूल्य कमी होतात, बॅक्टेरिया वाढतात, चव बिघडते आणि काही तर हळूहळू विषारी सुद्धा बनतात. आणि हे सगळं कळत नाही आणि आपण रोज खात राहतो. जेव्हा आपण अन्नपदार्थ फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा तिथे थंड तापमानामुळं अन्नातल्या नैसर्गिक गुणधर्मांमध्ये बदल होतो. म्हणूनच काही अन्नपदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्यावर आरोग्यासाठी धोकादायक होतात. आता आपण बघू नेमकी कोणते आहेत ते पदार्थ जे फ्रीजमध्ये ठेवू नये आणि का. फ्रीजमध्ये गरम अन्न थेट ठेवू नका. फ्रीजचा तापमान बिघडतो आणि त्यात बॅक्टेरिया वाढतात, फूड पॉयझनिंगचा धोका वाढतो. मग काय करावं? सर्वप्रथम अन्न थंड करून घ्या, मगच फ्रीजमध्ये ठेवा. पहिली वस्तू ती म्हणजे कांदा. फ्रीजमध्ये कांदे ठेवण्याची सुद्धा अनेक जणांना सवयी असतात. मात्र कांदा फ्रीजमध्ये ठेवल्याने तो आर्द्रता शोषून घेतो आणि ओला होतो. अशा कांद्याचा वापर आरोग्यासाठी हानिकारक असू शकतो. त्यामुळे कांदे नेहमी हवेशीर ठिकाणी ठेवणेच योग्य आहे. तसेच बऱ्याच जणांना सवयी असतात, कापलेला कांदा देखील फ्रीजमध्ये ठेवून देतात. कापलेला कांदा हा फ्रीजमध्ये ठेवला की तो आजूबाजूचं ओलसरपणा आणि बॅक्टेरिया शोषतो, त्यामुळे त्यावर बॅक्टेरिया आणि सूक्ष्मजीव वाढतात. असा कांदा खाल्ल्यास अन्न विषबाधा आणि पचन त्रास होतो. कापलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवल्यास त्याचा वास बाकीच्या अन्नपदार्थांमध्ये पसरतो, त्यामुळे फ्रीजमध्ये दुर्गंध निर्माण होतो. म्हणून काय करावे? कांदा वापरायचा असेल तेव्हाच कापावा. गरज असल्यास हवाबंद स्टील किंवा काचेच्या डब्यात ठेवा आणि चार ते पाच तासांत वापरा. कापलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवणं म्हणजे बॅक्टेरिया आणि विषबाधेचं घर.
त्यामुळे तो ताजाच खाल्ला पाहिजे. दुसरी वस्तू ती म्हणजे बटाटे. फ्रीजमध्ये बटाटे ठेवणे सुद्धा टाळा. बटाट्यातील स्टार्च थंड तापमानामुळे साखरेमध्ये बदलतो आणि विषारी घटक वाढतो. साखर आरोग्यासाठी चांगली मानली जात नाही, त्यामुळे बटाटे रूम टेम्परेचरमध्येच ठेवा. बटाट्याला थंड ठेवण्याऐवजी कोरड्या जागी ठेवणे चांगले असते, ज्यामुळे त्याचा पोत आणि चव कायम राहते. तिसरी वस्तू ती म्हणजे लसूण. लसणाला कधीच फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण लसूण फ्रीजमध्ये ठेवल्यास रबरासारखा होतो, त्याला अंकुर फुटते, डिंक तयार होतो आणि त्याची चव कमी होते. लसूण हा नेहमी थंड कोरड्या जागी ठेवा. बरेच जण लसूण सोलून फ्रीजमध्ये ठेवावा म्हणजे पटकन सकाळी भाजीमध्ये वापरता येतो. लसूण सोलल्यावर त्याचा औषधीय गुणधर्म कमी होतो. लसूण हा अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीऑक्सिडंट असतो. सोलून फ्रीजमध्ये ठेवल्यावर त्यातले हे गुण हळूहळू कमी होतात. सोललेला लसूण थेट हवेत किंवा फ्रीजमध्ये ठेवल्यास त्यावर बॅक्टेरिया आणि फंगल इन्फेक्शन लवकर होते. असाच लसूण खाल्ल्यास पचन बिघडू शकतं. लसूण सोलून ठेवला किंवा ठेचला की त्यात ॲलिसिन नावाचा औषधीय घटक तयार होतो. हा घटक वेळ जसा जाईल तसा कमी होत जातो, विशेषतः थंड हवामानात. म्हणून काय करावे? लसूण जेवढा लागेल तेवढाच ताजा सोलावा. जास्त गरज असेल तर सोलून कोरड्या हवाबंद डब्यात ठेवून दोन ते तीन दिवसांत वापरावा. शक्यतो ताजा लसूणच वापरणं आरोग्यासाठी अधिक गुणकारी. चौथी वस्तू ती म्हणजे केळी. फ्रीजमध्ये ठेवले की केळ्याची साल काळसर होते आणि आतलं फळ दाटसर आणि चिकट होतं. त्यात पोषणमूल्य कमी होतात. त्यामुळे केळी फ्रीजमध्ये ठेवणे टाळा. त्याऐवजी केळी नेहमी रूम टेम्परेचरवरच ठेवावीत, ज्यामुळे ती अधिक काळ फ्रेश राहू शकतात. तसेच केळी फ्रीजमध्ये ठेवण्याऐवजी फ्रीझरमध्ये ठेवल्यास अनेक महिने टिकू शकतात. पाचवी वस्तू ती म्हणजे मध. हा एक असा पदार्थ आहे जो स्वतः सुरक्षित राहतो. त्याला फ्रीजमध्ये ठेवणे गरजेचे नाही. फ्रीजच्या थंड वातावरणामुळे मधातील पाण्याचे क्रिस्टल्स तयार होतात, ज्यामुळे मधाची गुणवत्ता कमी होते. यामुळे त्यात फर्मेंटेशन होऊ शकते, पोषणमूल्य कमी होतात आणि तो दाटसर बनतो. त्यामुळे मध नेहमी खोलीच्या तापमानात ठेवा. सहावी वस्तू ती म्हणजे ब्रेड. फ्रीजमध्ये ब्रेड ठेवल्याने त्याचा मऊपणा कमी होतो. तसेच त्यात मोल्ड किंवा फंगस तयार होण्याची शक्यता वाढते आणि रबरासारखा होतो. ब्रेड खोलीच्या तापमानात ठेवणे अधिक चांगले असते. तसेच त्याला हवाबंद डब्यात ठेवावे. यामुळे ब्रेड फ्रेश राहतो आणि खराब होण्याची शक्यता कमी होते. सातवी वस्तू ती म्हणजे कापलेले फळे. कापलेली फळं फ्रीजमध्ये ठेवण्याची सवय खूप जणांकडे असते, पण खरं सांगायचं तर ही सवय आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. फळं कापल्यावर त्यांच्या व्हिटॅमिन सी, बी आणि अँटीऑक्सिडंट्स कमी व्हायला सुरुवात होते. फ्रीजमध्ये ठेवल्यावर थंड तापमानामुळे हे पोषणमूल्य अजून वेगानं नष्ट होतात. बॅक्टेरिया वाढतो, चव बिघडते, फूड पॉयझनिंगचा धोका वाढतो. म्हणूनच आयुर्वेद सांगतो, फळ सदैव ताजं आणि तात्काळ खावी. गरज असल्यास हवाबंद काचेच्या डब्यात तीस ते पंचेचाळीस मिनिटांत वापरा. शक्यतो एक ते दोन तासांपेक्षा जास्त कापलेली फळ ठेवू नयेत. तर मंडळी, प्रत्येक पदार्थाची ठेवण्याची जागा आणि काळ वेगळा असतो. सगळं थेट फ्रीजमध्ये टाकून आपल्याच आरोग्याचा धोका वाढवू नका, कारण फ्रीजमध्ये ठेवलेल्या अन्नाची रचना बदलते, चव आणि पोत बिघडतो, पोषणमूल्य कमी होतं आणि काही अन्नपदार्थ तर हळूहळू विषारी बनतात. म्हणूनच युक्तमाहारः स्वास्थ्य सिद्धे, अर्थात योग्य वेळेवर आणि पद्धतीनं खाल्लेलं अन्नच आरोग्य देतं. तर आजपासून फ्रीजमधलं अन्न नीट तपासून ठेवा आणि ह्या सवयी बदलून शरीर निरोगी ठेवा. अशाच उपयुक्त आणि सत्य आरोग्य टिप्ससाठी चॅनेलला लगेच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा video आपल्या कुटुंबात, ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. आपलं आरोग्य आपल्याच हातात. धन्यवाद.